समितीची आज बैठक ठेवलेली आहे. मी लहान असताना मला कळतंय की या बैठकीची सुरुवात या राज्याचे माजी राज्यमंत्री नामदार प्रीतम कुमार दादा शेगावकर तसेच ओबेराय साहेब यांनी या सर्वपक्षीय जयंती उत्सव समिती देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता या नात्याने मी अशी विनंती करतो की बाळकृष्ण इंगळे यांना सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी नियमावा अशी विनंती करतो सर्वांना. जय भीम, जय भारत.
जय भीम सगळ्यांना. मी
हमारे बाबा साहब अम्बेडकर की होने जा रही है. आज हमारे बीच देखो क्या मुस्कुराते हमारे नेता आज भी फोटो में. मनमोहन सिंह ओबेराय जी जो हमारे बीच नहीं है, वो सब समाज को, सब पार्टी के लोगों को साथ में लेके चलना. मैंने मिनिस्टर देखे बहुत से, मैंने मुख्यमंत्री देखे बहुत से, लेकिन मनमोहन सिंह ओबेराय जी के जैसा स्वभाव मैंने आज तक किसी में नहीं देखा, क्योंकि वो छोटे बड़े हर एक को साथ में लेना चाहते थे और हर एक को साथ में लेके चलते थे. और उन्होंने हमेशा कोई नाराज है, अरे मेरा ख्वाजा नाराज है, मेरा अफसर नाराज है, मेरा खयूम नाराज है, तमाम लोगों को गौस भाई जैसे बैठे सबको साथ में लेके चलते थे. वैसे ही मैं बाबूराव कदम साहब और तमाम जितने भी हमारे सर्वपक्षी लोग यहाँ पर हैं, सभी समाज के लोग हैं, ताई है सब, मैं ऐसे गुजारिश करता हूँ कि हमारे नवीन ओबेराय को, जैसे हमारे शेगाव दादा हमारे बीच नहीं है, वो थे, मनमोहन सिंह ओबेराय थे, तो मैं सब पूरी हमारी जितनी भी समिति के लोग हैं उनसे गुजारिश करता हूँ कि हमेशा के लिए नवीन ओबेराय को अध्यक्ष रखो और कार्य अध्यक्ष आपने लिया और स्वागत अध्यक्ष हमारे बड़े साहब को रखो. ऐसी मैं अपनी तरफ से सुझाव देता हूँ. और बहुत अच्छे से ये साल हम 134वीं जयंती मनाएंगे, बहुत उत्साह से मनाएंगे. हमारे डॉक्टर साहब साथ थे, हमारे अजमल भाई हमारे दोस्त थे, वो भी हमारे बीच नहीं है. और तमाम यहाँ पर जितने भी नौजवान साथी, बुजुर्गों, दोस्तों हैं, मैं नवीन ओबेराय को अपनी तरफ से, मेरी जानिब से, मेरी फैमिली की जानिब से हिम्मत अफजाई करता हूँ. और नवीन ओबेराय वैसा ही जोश अपने में कायम रखे, सब लोगों को साथ में लेके चले, जैसे हमारे नेता मनमोहन सिंह ओबेराय लेके चलते थे. हम हमेशा मनमोहन सिंह ओबेराय के साथ थे और उन सबके सामने शब्द देते कि नवीन ओबेराय को भी जहाँ हमारी जरूरत, जहाँ हम लगते हैं, हर जगह हम नवीन ओबेराय के साथ खड़े हैं. और मैं समझता हूँ कि जितने यहाँ लोग हैं नवीन ओबेराय की हिम्मत अफजाई करने के लिए सब लोग खड़े हैं और हमेशा अध्यक्ष नवीन ओबेराय को रखो, ऐसे मैं गुजारिश करता हूँ. और सबको एक बार मुबारकबाद देता हूँ. 134वीं जयंती हम बहुत जोरों शोरों से मनाएंगे. अल्लाह हाफिज़, खुदा हाफिज़.
अरे मेरा फोन काय?
उशीर केला तुम्ही.
दादा, तुम्हारी फोन है. हेलो.
सुधाकर.
दादा, तुम्हारी फोन है. 134वी जयंती, 134वी जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आज सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीला सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते या उपस्थित होते. 2025ची उत्सव समिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यासाठी या 2025ची जयंती उत्साह आणि आनंदात साजरी करण्यात यावी यासाठी या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी परत एकदा नवीन ओबेराय यांची या ठिकाणी एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे कार्याध्यक्षपदी बाळकृष्ण इंगळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष म्हणून कवडे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला सर्व अनुमते यांना अनुमोदन देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून 2025ची ही जयंती बाबासाहेब आंबेडकरांची भूषण भवितव्य अशा आनंदाच्या वातावरणात, उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात येणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या समितीला काम करायचं आहे आणि विविध कार्यक्रम या समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रीतमकुमार शेगावकर, मनमोहन सिंग ओबेराय यांनी ही जयंती या ठिकाणी सुरू केली होती. 1978 पासून या शहरामध्ये जयंती फक्त बाबासाहेब आंबेडकर हे केवळ फक्त दलितांचे नेते नव्हते, बाबासाहेब आंबेडकर या सर्व समाजातील नेते होते, घटकांचे नेते होते आणि त्यांनी या देशाला राज्यघटना दिली. आणि म्हणून आम्ही हा विचार त्यावेळेला केला की ही जयंती फक्त दलित समाजाने साजरी न करता सर्व समाजाने या जयंतीमध्ये सहभागी होऊन साजरी करावी असा ध्येय त्यांनी समोर ठेवलं आणि 1978 पासून ही सर्व पक्षीय जयंती या ठिकाणी पक्षाच्या वतीने या ठिकाणी साजरी होत आहे आणि मग हा सिलसिला अखेरपर्यंत शेवटपर्यंत चालत राहील. मनमोहन सिंग ओबेराय आपल्यामध्ये आज नाही, शेगावकर दादा आपल्यामध्ये नाहीत, परंतु जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी समिती काम करणार आहे. गोरगरिबांना मदत करण्यासाठी ही समिती काम करणार आहे. कारण आता 7 तारखेला आम्ही या कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्याचप्रमाणे 14 एप्रिलला भडकल गेट येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर अभिवादन सभा त्या ठिकाणी घेण्यात येईल. 13 तारखेला या ठिकाणी फटाक्याची आतषबाजी करण्यात येईल. या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी घेण्यात येईल, रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात येईल आणि विविध कार्यक्रम या समितीच्या वतीने राबवण्याचा निश्चय यावेळी आम्ही केलेला आहे आणि विविध कार्यक्रम राबवून ही समिती या ठिकाणी काम करेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. धन्यवाद.
दादा, यावर्षी अभिवादन करायला बाबासाहेबांचा पुतळा भडकल गेट इथे नाहीये, याकडे कसं बघतात? काय सुविधा आहे?
आम्ही समितीच्या वतीनं दुपारी बसलो होतो, तर आम्ही दुपारीच आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही उद्याच महापालिकेचे आयुक्त यांना भेटणार आहोत आणि भेटून 14 एप्रिलला त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा अभिवादन करण्यासाठी उभा करावा तात्पुरत्या स्वरूपामध्ये, ही मागणी समितीच्या वतीनं आम्ही करणार आहोत. परंतु भडकल गेट ही एक ऐतिहासिक जागा आहे, एक ऐतिहासिक गेट आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व लोक अभिवादन करण्यासाठी सकाळी येत असतात, दिवसभर येत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी तात्पुरता पुतळा उभारण्याचं काम करावं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जे अभिवादन करण्यात येतील त्यांची व्यवस्था करावी अशी मागणी समितीच्या वतीनं आयुक्तांना भेटून आम्ही करणार.
6 डिसेंबरला अशीच मागणी झाली होती, पण मनपा प्रशासकांनी ती धुडकावून लावली आणि विद्यापीठ गेट समोर अभिवादन करायला लावलं.
त्याने आम्ही यावेळी त्यांना सांगू आणि त्यांनी जर नाही केलं तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीने उभा करून जनतेची त्या ठिकाणी सोय आम्ही तिथे करू.
धन्यवाद.
जयंती उत्सव समिति बाबा साहब की 134वीं जयंती के मौके पर आज हमारे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय बाबूराव जी कदम साहब, हमारी ताई मीना ताई खरे, सिरसाट ताई, जो रेखा ताई, अरविंद अवसरवाल साहब, इब्राहिम पठान साहब, द्वारका भाऊ आके गए, ख्वाजा भाई अफसर खान साहब और तमाम लोगों का जिनका नाम भूल भी रहा हूँ, सभी को ने जो मुझे ये संधि दी और मुझे फिर से 2025 में बाबा साहब की जयंती का अध्यक्ष बनाया, मैं सभी का तहे दिल से सबसे पहले शुक्रिया अदा करता हूँ और आपको एक ही वचन देता हूँ कि बाबा साहब की जयंती बहुत ही धूम धड़ाके से इस साल बनाई जाएंगी और जो शहर का वातावरण आगे पीछे चल रहा है, ये सभी को बाबा साहब के विचारों से साफ करके इंसानियत का मार्ग, अमन शांति का मार्ग ये 14 अप्रैल को आपको देखने को मिलेगा।
हमारे दोस्त मनमोहन सिंह ओबेरॉय ने ये स्थापन किया है, उसी तरह से हम लगातार 30 साल से इस समिति से जुड़े हैं और एक समिति ऐसी है बाबा साहब की कि पूरे समाज का आदमी, हर पक्ष का आदमी इससे जुड़े हुआ है और जुड़ा रहेगा। तुम देखते हो कि मैं आज रमज़ान होते हुए भी, आज जगने की रात है हमारी, पर थोड़ा लेट हुआ तो आया हूँ। क्या इसी वजह से कि बाबा साहब की घटना इस देश को बचाने वाली है, तो हमारा सहभाग इसमें थोड़ा थोड़ा क्यों ना हो, इसलिए हर समाज के आदमी इससे जुड़े हमारी विनती है।